इमारत बांधकाम परवानगीसाठी आर्किटेक्टना लायसन्स घ्यावा लागतो. लायसन्स नूतनीकरण पाच वर्षाने करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच लायसन्स शुल्क तीनशे रुपये वरून तीन हजार रुपये करण्यात आला. याला शहरातील आर्किटेक्ट आणि डेव्हलपरनी आक्षेप घेतला आहे. शुल्क कमी करून ऑनलाईन इमारत बांधकाम परवानगी प्रक्रियेतील अडचणी दूर करण्यात याव्यात, अशा मागणीचे निवेदन महापौरांना देण्यात आले.
Under one roof ಅನ್ನಕ್ಕೆ ಅಡ್ಡಿ ಇಲ್ಲ. We are here with two purposes, sir. One is our online building permission approval ಸಿಸ್ಟಮ್ನಲ್ಲಿ ಒಂದಿಷ್ಟು ಇಶ್ಯೂಸ್ ಅದಾವೆ, which will want to apprise with you, and P P is also here, Nayak sir is also here. You can sort out few things. And before that, sir, regarding this license renewal, sir, which fortunately it has been enhanced from one yearly renewal to five years, once in five years. We are happy about that, but at the same time, the renewal fees has been uh, upscaled exorbitantly.
What is that difference?
Three hundred rupees three thousand ಆಗಿದೆ sir per year per year.
Per year.
Thousand times.
ಮತ್ತೆ for five years fifteen thousand.
Ten times and thousand percent.
Ten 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 ten
Thousand percent.
महापालिका सार्वजनिक बांधकाम स्थायी समिती बैठकीत इमारत बांधकाम परवानगी प्रक्रियेबाबत चर्चा करण्यात आली होती. तसेच इमारत बांधकाम परवानगीकरिता अर्ज करणाऱ्या आर्किटेक्ट्सच्या परवाना नूतनीकरणचा अवधी निश्चित करून शुल्क वाढविण्यात आले. यापूर्वी आर्किटेक्ट परवाना नूतनीकरणासाठी वर्षाचा कालावधी होता. तसेच परवाना शुल्क प्रतिवर्ष तीनशे रुपये होता. पण यामध्ये वाढ करण्याचा निर्णय सार्वजनिक बांधकाम स्थायी समितीने घेतला आहे. परवाना शुल्क पाच वर्षाला पंधरा हजार रुपये करण्यात आला असून पाच वर्षातून एकदा परवाना नूतनीकरण करून घेण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे शुल्कवाढीला आर्किटेक्ट्सने आक्षेप घेतला आहे. एकदम दहा पटीने शुल्क वाढविण्यात आला असल्याने कमी करण्यात यावा व हुबळी धारवाड महापालिकेच्या धर्तीवर शुल्क कमी ठेवण्याच्या मागणीचे निवेदन देण्यात आले. इमारत बांधकाम परवानगी प्रक्रिया ऑनलाईन करण्यात आली आहे, पण या प्रक्रियेत अनेक त्रुटी असून इमारत बांधकाम परवानगी मिळण्यास विलंब होत आहे. कागदपत्राची पूर्तता करूनही प्रणालीमुळे कागदपत्राची विचारणा होत आहे. ऑनलाईन प्रक्रियेत अनेक त्रुटी असल्याने ही प्रक्रिया रद्द करण्यात यावी किंवा यामधील अटी कपात करण्याची विनंती करण्यात आली. यावेळी इमारत बांधकाम व्यावसायिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
सणासुदीच्या शुभ मुहूर्तावर वाहन खरेदी धमाका. लोकमान्य वाहन कर्ज योजना दिनांक एक सप्टेंबर दोन हजार अठरा ते दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार अठरा.
सुलभ अटीवर दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या खरेदीसाठी बारा टक्के व्याजदरात आकर्षक कर्ज सुविधा, नव्वद टक्के कर्ज पुरवठा, विमा व रजिस्ट्रेशन सहित. Lokmanya multipurpose cooperative society limited. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.